लहानू बाबा कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सांगा.
तो यायला लागला, मजुरी केली.
कोण कोण पहिलेपासून सांगा.
सांगतो ना, महाराजापाशी याचा विचार केला आणि यायला लागला.
हो. हो. हो हो. राजुरा बाजार वरुडचा पोरगा.
वरुडचा पोरगाव आहे, वरुडचा बरंच नाव आहे का ते चांगलं नाही, मला आठवण नाही, बोलू नाही.
बरं बरं. हो. हो. बरं बरं.
यायला लागला तर बायको पैसे काय आले ती, आता बाजाराचे आपल्या कामाचे पैसे आले तसं देते घरी.
हां. हां. हो.
यानं काय केलं, नाही देत तर नको देऊ.
हां.
ज्याला त्या ज्याच्या कामाला जायचं त्याच्या पण आपले 10, 5, 25, 50 रुपये घेऊन घेतले आणि येऊन गेला बाबाच्या तिथं.
बरं. हं.
आता सर्व मजूर गेलं कामाले, ते बाई गेली विहिरीवर पाण्याले, तर पडली विहिरीत
छापाय. त्याच्या घरची पत्नी.
घरची पत्नी पडली.
हो.
त्याच्यात होती मोटार,
हो.
पडली तर तीन धरला. आता 3 वाजता 4 वाजता गावात मजूर कुठचं, ते राहिले 4-5 वाजेपर्यंत त्या विहिरीत बोंबलत.
नाही. असं. हो.
मग इकडून तिकडून आले, काय हल्ली.
हो.
मग पोरगं पोरगी होती, पोरगं मेलं त्याचा बिचाराचं ॲक्सिडेंट.
हो. हो का? बरं.
पोरगं पोरगी ते कोण्या खेड्यावर होते, ती आले. आणि मग बाबाजीची धावा, ते दोघंही पोरगं पोरगी आले का बाबाजी तुम्ही येऊन गेले रागानं, आणि बाई ते आई बोंबलते, त्याला नेलं तर गेला गेला भेटला आणि बोलला नदीक आला तिथंच.
हो. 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 बाबाजीपाशीच.
बस आमचे तसंच होतं, हे काही गणाकडे झालं का नाही तर आम्ही येऊनही जायचं म्हणतात.
हो. हो.
7 दिवस राहत आले तर ते ऐकायचं सर्व, पण जायचं त्या जाग्यावर आला बिचाराचा.
तिथं. हो हो. हो. हो.
तर अशी या बाबाजीचे चरित्र आहे.
हो.
बाबाजी लय रंगाचे बाबाजी बाबाजीचं सोडून द्या, काय सांगता, सांगी मागितलं ऐकतं पण स्वतःचे
हो, हो, हो. बरोबर. हो, हो. खूप अनुभव आहे तुम्हाला.
आणि स्वतःचा अनुभव ह्या याचा. आता ह्या ना तो बुडा त्याचा भाऊ इथे माडी आहे काय वावरामध्ये त्याची सोय.
हो, हो.
तो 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 म्हणे जा म्हणे गावाकडे काय आहे तर.
काय आहे सांगा ना तो अनुभव.
म्हणजे मला सगुण करे का नाही, म्हणजे मा घरी काही काही गणात राय, मा घरी गेलं ना त्याचा भाऊ इकडं मरून गेला, ते माणूस तिथं आला,
हं, हं. हो. हो. पहा. असं, असं.
ते मारून झालं. मग आम्ही ते आले दोघं, आम्ही दुसऱ्या दिवशी आलो.
हो. असं, असं.
पण गेलो तिसरा दिवस केला आणि चौथ्या दिवशी गेलो महाराजाच्या तिथे ऐकायलेस साखर केलं.
हो. टाकरखेड. हो, टाकरखेड आले. सप्त्यामध्ये.
हा
बरोबर आहे.
ती महाराज वयचे चांगली भावना.
हो, हो. हो.
हे हे जे देवयात्रा आहे हे दोन्ही लय हे होते.
हो. रघुनाथ महाराज आणि त्यांचे भाऊ.
हा हे मेले आणि ते बामण असन बने पर्यंत त्याचं ते भागवत करायचे.
बरोबर. हो. हो, ते
तर दर्शन नाही दे बाबा.
वडुऱ्याचे महाराज होय, अंबादास महाराज.
हो असं दिसलं तर असे चाट दे तर बराबर येता पाहिलं पटकन पाय धरायला लागेल,
हो. हां. असं असं त्याचे असं पाया नाही लागू दे. हां. पहा.
चाट देऊन दे.
चाट देऊन.
जेवायला जायचं तिकडं असं नाही झालं, असे या सरिसन जायचं जायचं तलतल करून पाय धरायचे.
हो. हो. पाय धरायचे. असं.
नमस्कार.
हो.
पण सारखी नमस्कार नाही करू दिला.
हो.
हे देव्यात आहे काय म्हणणार, याच्या तिथं गेलं तर करू दे, तिथून प्रसादही लागेल आपल्या हातावर ते तिथं कर.
हो. असं असं. हो, हो, हो.
अशा काही निपटलं बापा.
हो.
आता मरीन काही आता काय,
तर तुमच्या आजी, तुमच्याकडल्या आजी मग कोणत्या वर्षी मरण पावल्या तुमच्याकडल्या?
आता 2.5 वर्ष होते दुसऱ्या महिन्या.
त्याही आहे का तुमच्यासोबत? त्याले नाही का सोबत मग तुम्ही?
आज तिची ते जसे का मी इथं कैक डाव त्यानं बोलावलं त्या लोकांना, का तुम्ही दरवर्षी येतात, वाडीनं वाडी नव्हती का नाही, अधिक काही बाया होत्या सकाळी, का तुम्ही दरवर्षी येता, बुढीले काहून आणलं तर बुढी येस नाही माझ्या संग.
हो. बरं. हो, हो. बरोबर. हो. नाही काय?
नाही नाही एकही डाव नाही आली.
पहा, त्याच्या भाग्यात नव्हतं समजा.
ते लागन तर कौननपूरला आली एक डाव दोन डाव.
हो. असं असं.
तिकडे एक बाई आम्हाला बा जिथं गेलो तिथं म्हणजे गोत भेटले असं आहे,
हो, हो. बरोबर.
समजलं का? पण बुढी माझ्या संग नाही आली.
नाही.
मी तिकडं काशी हे मथुरा हे सर्व करून ऋषिकेश डेहराडून हे सर्व इकडलं झालं इकडलं झालं, आपलं पुण्यापासून हे आता बसलो काहीच नाही बा, मी हिंडफिर झालो, लिहिणं वाचलं काही नाही.
हो. असं काय? हां. हो, हो. बरोबर आहे, बरोबर. हो, हो. तीर्थ झालं तुमचं.
पण मला माया 5 रुपये चोरीने गेले रे बाबा, हिंडलं फिरलं चोरानं नाही नाही आणि काही नाही.
हां. <laughs> पहा. हो, हो, बरोबर.
ह्या खिसा आणि ह्या खिसा.
हो. बरोबर आहे. हो. हो.
आता त्या अकोले चोर लागले ते 4 मागं दोघा चौघाच्या, पण मी तसाच बसून आणि डबे काढत तमाखा आपला तर असा निघाला आणि ह्या पायानं का नाही असा पाय कमरीत
असं काय? हो. हां. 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 असं काय? बापरे!
निघाला. पाय तो तसा होता, माई तसा होता.
हो, हो. <laughs> असं काय? तर असा जीवन प्रवास तुमचा.
सर्व केलं बाबा, पण कुठं चोरी नाही झाली, खिसा नाही कापला आणि कुठं मारपीट नाही केली, कुठं काही नाही.
बरोबर आहे. हो, हो. आशीर्वाद बाबाजीचा, संतायचा तुमच्यावर आशीर्वाद आहे.
संताचा आहे आणि बापाचा भरपूर आहे.
हा, तुमच्या वडिलाचा.
जो वडील होता माझ्या तर रुपयातून 4 सराफच आहे, देताना घेताना हे हिशेवाटी करताना, पण वडिलाचा भरपूर आहे.
हो, त्याची सेवा केली. हो. हो, हो, हो. आशीर्वाद आहे.
अहो 600 रुपयाचं एका भाव द्यायचं, 125 रुपयाचं मला द्यायचं, म्हणजे फरक किती?
हो. फरक.
हे 7-3 दिले आहे, अलग निघालो होतो, याच्याशिवाय काही नाही.
हो. बरोबर.
हे सर हातावर झालं आहे बा.
हातावर झाला.
आणि ती सर पडली हातावर खांद्यावर जोडते आणून सर करून ठीक केलं आणि हे केलं.
हो. बरोबर.
2 पोराचा अर्धा पोरगा तिकून दिलं, अर्धा पोरगा इकडून इकडं आहे.
हो. बरोबर. तर दादाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले त्याबद्दल आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नाव तुम्हाला झालं ना.
समर्थ लहानुजी महाराज की.